तू पाणी यायला लागलं माझ्या पासूनच तसं होतं की काय नाही, शंभर मरणाच्या तोंडात ना आलो मी. आयुष्यातला आहे ना, म्हणजे पूर्ण असा बेकार दिवस गेला का नाही कालचा. त्याला आणि थंबनेल पाहिला असणार आहे तुम्ही सर्वांनी, त्यात तर काय विषय नाही. आणि रविवारी मी पुण्याला गेलतो. इंस्टाग्रामची स्टोरी पाहिली असेल बऱ्याच जणांनी, कोणी नसेल पाहिली तर. खरं विषय काय झाला की आम्ही माघारी येत होतो, गाडीला स्पीडने नव्हती आमची. मला सांगताना सुद्धा सांगावं काटा येतोय, असा बेकार विषय झाला आहे. आणि काय विषय झाला, आम्ही तिकडून येत होतो उरुळी कांचनच्या पुढं, खाली उतार नाही का, त्या उताराला कुत्रं आडवं गेलं. कुत्रं आडवं गेलं, गाडी काय कंट्रोलच नाही झाली माझ्याच्याने, म्हणजे गा कंट्रोल नाही झाले आणि पुढे ट्रक होता. जी गाडी अशी म्हणजे ट्रक खाली गाडी गेली डायरेक्ट पूर्ण, म्हणजे लागलं वगैरे कोणाला काहीच नाही आहे, काहीच झालं नाही, म्हणजे नॉर्मल लागलं फक्त पायाला माझ्या, बस तेवढंच, कोणालाच काही झालं नाही. हे म्हणजे हे चांगलं झालं की म्हणजे कोणाला काय लागलं नाही. ते सगळं तुमच्या आशीर्वादाने आणि महादेवाच्या आशीर्वादाने सगळं झालं, कारण कोणाला काय दुखापत नाही, काय नाही, काय नाही. गाडी थोडीशी डॅमेज झाली आहे, साईडचा बंपर गेला आहे, शिमला आहे थोडासा तो, तो काय ना तो आपण करून येत, त्याचा नाही काय विषय. पण खरं सांगतो मी, माझ्या आयुष्यातला आहे ना म्हणजे पूर्ण असा बेकार दिवस गेला का नाही कालचा, इतका बेकार दिवस गेला असं मी कधी आयुष्यात विचार पण नसन गेला की असं होईल माझ्यासोबत म्हणून. आणि कसं होणाऱ्या गोष्टी त्या होत राहतात, त्यात तर काय विषयच नाही, होणाऱ्या गोष्टी त्या होणारच आहेत ना. पण बघा ना कसं ते ते असं मला सांगताना पण कसं तरी होतंय. ते असं कुत्रं आडवं आलं, मी त्या कुत्र्याला बघतोय चांगलं, त्याला कुत्री याच्यामध्ये आडवी गेलो, कुत्रं डायरेक्ट मध्येच आडवं, गाडी स्लिप होऊन डायरेक्ट खाली पुढे ट्रक चालला, त्या ट्रक खाली. मेहरबानी काय झालं वगैरे नाही कोणाला. ही खरंच म्हणजे असं म्हणजे फर्स्ट टाईम माझ्यासोबत घडलं आहे बरं का असं. बऱ्याच ठिकाणी मी लांब लांब जातो, इकडे तिकडं फिरतो, कंटिन्यू गाडी असतो. तुम्ही तर इंस्टाग्रामला जे कोण ॲड असेल ते पाहत असाल स्टोऱ्या माझ्या, म्हणजे कंटिन्यू मी टाकत नाही बरं का स्टोरी, कारण रोज फिरतो असतो मी, रोज काय ना काय काय ना काय कामं असतात, कुठं शूटिंगच्या संदर्भात, कुठं आपले रील्स वगैरे बनवायचे असतात, कुठं काय कुठं काय, असे म्हणजे बरेच कामं असतात माझ्या मागं, सारखं फिरतो असतो कंटिन्यू. कधी मी असं विचार पण नव्हता केला की असं होईल बाबा माझ्यासोबत नाही का. आणि शेवटी आपलं कसं होणाऱ्या गोष्टी होत राहतात, येणार दिवस येतो. पण खरंच काल एवढं वाचलो मी, म्हणजे मरणाच्या तोंडात ना आलो मी.
खरंच तुमच्या आशीर्वादामुळे, कारण तुम्ही जे प्रेम करताय, तुमचं जे सपोर्ट आहे मला, सगळं तुमच्यामुळे झालं आहे. आणि आज आहे मी व्यवस्थित आहे. घरी पण सांगितलं मी असं असं झालं होतं म्हणून. घरचे म्हणले ठीक आहे, व्यवस्थित आहे तुम्ही, काय विषय नाही, या घरी. त्यातनं आयफोननी एक चांगलं काम केलं माझं की मेसेज टाकला होता मी, माझा म्हणजे मित्राचा नंबर ॲड केलेला आहे मी ह्याला. म्हणजे आता घरच्यांना काय एवढं वाचता वगैरे येत नाही आहे इंग्लिश. आणि मग आयफोनने लगेच मेसेज टाकला त्याला. मग त्याने मला फोन केला, अरे काय झालं, मला मेसेज आला आहे. म्हणलं काय ना, मला झालं तर थोडं म्हणजे मग किती एक पाच ते हां पाच मिनटं निघायचं, त्याने मला फोन केला आणि काय झालं काय नाही. मग त्याला सांगितलं, मग असं असं विषय झाला, मग तुम्हाला येऊ का? म्हणलं नाही, काय गरज नाही म्हणलं, ओके म्हणलं, सगळं व्यवस्थित आहे, काय टेन्शन वगैरे घेऊ नको. मग तो चौफुल्यावर आला, चौफुल्या आला तो नंतर मग तिथनं बसलो बेसलो जरा गडीभर. मग तिथनं यात्रेत वगैरे गेलो, यात्रेत वगैरे थांबलो. तरी आमचं पाय हातपाय गप बसाना, तरी आम्ही यात्रेत वगैरे गेलो, तिथं फिरलो. तिथनं मग घरी किती साडेबारा का काहीतरी वाजलं होतं घरी यायला. तिथनं घरच्या घरचे वेगळेच काळजी करत बसले होते, काय झालं आहे नेमकं काय नाही. त्यामुळे मी स्टोरी टाकली, ती स्टोरी टाकली होती इंस्टाग्रामला आणि जवळजवळ त्या आत्तापर्यंत एकशे साठ प्लस व्ह्यूज गेलेत त्याला. त्यात ते फक्त मला दोन ते तीनच रिप्लाय आल्यात. किती? दोन ते तीनच. तर लोकांना काय घेणं नसतं तुमच्यासोबत काय झालंय काय नाही. आता हा Video बघून शंभर टक्के मला फोन करणार बरेच जण की कसं झालं, काय झालं, कसं काय झालं, गाडी नीट चालवत जा, असं तसं बरेच जण फोन करणार, विचारणार. पण कधी असं स्वतःहून मोकळा वेळ भेटला आहे कधी असं फोन करणार एखाद्याला, तसं नाही. पण हे असं काय असलं ना, शंभर टक्के चौकशी करायला फोन करणार म्हणजे करणार, त्यात तर काय विषय राहतच नाही ह्यांचा. आणि मेसेज पडते सारखं. तर मग बघा ना, आता एवढी पब्लिक आहे त्यातनं म्हणजे सगळे त्यातले साठ टक्के तर माझ्या क्लोज आहेत सगळे, त्यातले फक्त तीन जणांचा मेसेज आला आहे मला, फक्त तीन जणांनी. म्हणजे ते मला असं रडायला लागलं मला आतून. म्हणजे ते माझ्या असं जास्त क्लोज पण नाही आहेत आणि म्हणजे आपलं असंच सहज बोलता बोलता ओळख झाली, असंच म्हणजे बोलतो मी वगैरे नाही का, बऱ्याच जणांना रिप्लाय वगैरे देतो, असं बोलता बोलता ओळख झाली ते, असेच बोलतात म्हणजे मित्र वगैरे. त्यांनी मला विचारलं, भाऊ काय झालं नेमकं, तू का अशी स्टोरी टाकली आहे? डोळ्यात तर पाणी यायला लागलं माझ्या.
डोळ्यातनं पाणी यायला लागलं बघा. काय काय असे असतात ना खरंच, आणि काय जवळचे काय कामाचे नसतात, खरंच काय कामाचे नसतात. कधी त्यांच्या ना कधी असं विश्वास सुद्धा ठेवू नये जवळच्यांवर. कोणी साधं विचारलं मला अरे नाही पण झालं काय, म्हणजे मी कधी अशी स्टोरी वगैरे टाकत नाही आहे. ते कसं, कारण तो दिवस असा म्हणजे म्हणजे सकाळपासूनच तसं मला जाणवत होतं की काय ना शंभर टक्के आज काहीतरी होणार आहे होणार आहे. पण तरी पण काम होतं म्हणलं महत्त्वाचं, मी गेलो तिकडं आणि आता असं झालं. काय आता जाण्या होणाऱ्या गोष्टी असतात ते शेवटी होत राहतात. कोणाला काय झालं तर नाही ते व्यक्ती भेटू शकत, बरोबर आहे का नाही? चला आता काय झालं ते झालं, पण मला दुःख ह्या गोष्टीच होतं अजून पण बरं का. ज्यांनी खरंच बाबा मला रिप्लाय दिले, फेसबुकला सुद्धा बरेच रिप्लाय आल्यात. तर फेसबुकला जवळजवळ सातशे प्लस स्टोरी गेली आहे, ते सातशे लोकांनी बघितली आहे, म्हणजे सातशेहून जास्त झाले व्ह्यूज त्याला. तर त्यातल्या जवळजवळ मला तीस ते चाळीस मेसेज आले ते फेसबुकला पण, की काय झालं तू कधी अशी स्टेटस वगैरे टाकत नाही, अचानक काय झालं तुला असं तू स्टोरी टाकली आहे. मी सांगितलं बऱ्याच जणांना रिप्लाय पण नाही दिलं मी अजून, की नेमका काय विषय झाला माझ्यासोबत काय नाही. आता ते हा तसं विचारणार आता. तर बघू आता आजचा दिवस कसा जातोय कसा नाही, कारण रविवारचा दिवस तर पूर्ण म्हणजे माझ्या आयुष्यातला म्हणजे प्रत्येक दिवस तो माझ्या आठवणीत राहीन, प्रत्येक दिवस तो आठवणीत राहीन. कारण तिथला असं मी व्हिडिओसुद्धा घेऊ शकलो नाही, कारण एवढं म्हणजे बेकार विषय झाला होता. आता तुम्हाला तर माहिती म्हणजे असं ॲक्सिडेंट वगैरे झाल्यावर कसं होतं काय होतं, काय असं सुचत पण नव्हतं मला नेमकं. त्यातनं मग एक पाच मिनटांनी मित्राने फोन केला, ते तुम्हाला सांगितलं मी अगोदरच पाच मिनटं म्हणजे. पण आयफोन पण बघा ना कसं आहे, म्हणजे त्याने पण लगेच मेसेज टाकला बाबा त्याला की असं असं काय काय मेसेज पडला तो नाही त्यांनी मला सांगितला. बघू मी त्याला विचारतो काय मेसेज वगैरे पडला होता म्हणून. पण त्याला मेसेज पडला, त्याने लगेच फोन केला एक पाच मिनटात मला, म्हणला असं मेसेज पडला मेसेज पडला आहे म्हणला, कुठे आहे तू, काय झालं आहे? म्हणलं काय नाही म्हणलं जरा थोडं असं झालं आहे म्हणलं ॲक्सिडेंट. मग त्याला सांगितलं मी असं तसं ठीक. आणि हे तुमच्यासोबत शेअर करू वाटलं मला, कारण तुम्ही पण एक फॅमिली आहे माझी, त्यामुळे मी शेअर केलं तुम्हाला. म्हणजे नाही का असं म्हणजे हे फर्स्ट टाईम असं माझ्यासोबत घडलं आहे, त्यामुळं मला सांगण्याची इच्छा झाली तुम्हाला, त्यामुळे मी सांगितलं.